तर मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू.
गल्लीला ऐकूच नाही.
सगळे कपडेच कपडे वाळू घातले, सध्या ऊन पडत नसल्यामुळं इकडं तिकडं. तर रक्षाबंधनचं मानसी काय आणायला चालले? ड्रेस का गिफ्ट? ड्रेस घ्यायचा ना, चला.
वेलाच्या मम्मीला पण ड्रेस घेतला.
तर मानसीच गाडी चालविणार आहे आज आपली. हो मानसी.
फायद्याचा नाही बा.
सीट खराब होते, सीटवर पाय दिला की.
नाही दिला मी पाय.
नाही दिला. चला चला, कुठं चालली?
लागलं.
लागलं का? मग सावकाश हे करावं की जरा.
लागलं दुःख ना.
हो.
दर्शनाला खिळा मुंग्या खाऊ द्या. हिला.
काय झालं?
सापाला. सापाच्या पिल्लाला.
गाडी फिरून घेता. दमान दमान दमान. अरे हाय मानसी, चलो चलो.
मम्मी, पाणी बॉटल संपून गेलंय.
पाणी बॉटल भाई अजून सकाळी घेऊन येते दुसऱ्या. चला. मुळे गर्दी आहे जास्त मार्केटमध्ये. कुठं लपून बसली मानसी? मानसी, हा. कुठं आहे? दिसली दिसली दिसली. कुठं दिसली मानसी. मस्त असं आपण आता ताट सजून घेतलंय. तर आमची मानसी राणी तिच्या पप्पाला राखी बांधणार आहे. तर चला बाळा, करा सुरू आता ऑप्शन करायला पप्पाचं. आधी कुंकू लावायचं पप्पाला, मी सांगते तुला हा.
जास्ती.
हा, लावा.
आई, लागला.
गोल ठिपका कुंकू घे हा, चल लाव कुंकू. हा, तसं.
आईने लावले त्याच्यावर लय आहे आता ते.
ते झालं.
हा, लाव थोडं थोडं.
म्हणजे लय पडते काय. बाजार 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 बाजार.
हा, झालं. हा, आता काय कर, पप्पाला आता हे कर, ताटानं ओवाळा आता.
बरं.
हा, ताट उचल, उभा टाक. हा, ओवाळा आता.
असंच की.
हा, असं. हा, पप्पाच्या जवळ जा.
हम्म.
हं, झालं आता बसा खाली. आता काय खाऊ घालायचं? आता पप्पाच्या कपाळाला ना ती अंगठी लाव. ती रिंग जे ठेवल्या ना मम्मीनं, ती पप्पाच्या कपाळाला लावायची.
रिंग. कपाळाला लावायचं असं.
लाव लाव कपाळाला.
हम्म.
ओके, थोडेसे तांदूळ घे.
तांदूळ तांदूळ ते पोळेल बाळ.
थोडेसे घे आणि टाक पप्पाच्या डोक्यावर. हा, ओके. आता राखी घे आणि पप्पाला बांध.
ते करायचं.
ह्या, हा, पप्पाने दिला ना हात. हा.
वर आता पण सहजच नाही. हा.
हा, ठेवा, मानसीला द्या हा पैसे.
किती आहे ते?
किती आहेत ते? किती आहेत सांग. ताटात ठेवायची बाळा.
ताटात ठेवायचं.
ठेवा ताटात.
हा, नंतर घ्यायचं हा.
हा, आता काय कर, पप्पाला आता पेढा खाऊ घाल. त्या हातानं, त्या हातानं घ्यायचा पेढा, उजव्या. हा, इकडं बघ. हा, आता पप्पाला जय बाप्पा कर आता.
हम्म.
पाया पड ग, पाया पाया पड ना मानसी. हा, तसं जा पप्पाच्या पाठीमागून तुझा छान फोटो काढते एक.
बरं.
हा, उभा टाक अशी छान. थांबा, तिथेच बसा की तुम्ही.
हम्म.
नाही ना, तुम्ही खालीच बसा.
हम्म.
आमच्या मानसीचा गल्ला आहे आणि आलेले पैसे आता गल्ल्यामध्ये चालले तर. हो मानसी?
हा. हा, असं झालं.
ओके.
ते दुसरे पैसे टाकू.
हा, टाक. चला, उचला गल्ला. आता कुठं ठेवतेस?
ना ना, मी जमा करून दोन.
हा, काय सांगायचं फ्रेंडला?
हे माझा गल्ला आहे, मी बाजू दाखवते.
<laughs> वाचून दाखवतेस होय. आता गल्ल्याचं काय घ्यायचं तुला?
सगळ्या पैशाना बिल घेते.
हा. काय घ्यायचंय?
बिल.
व्हील्स घ्यायचे होय. मग गल्ल्यात तरी पैसे किती असतील तुझ्या आता सध्या?
लय हाय अजून.
कधी फोडायचंय ते गल्ला?
थोडासा भरला.
भरल्यावर फोडायचं होय.
हा.
त्याची व्हील्स नाही बाळा, त्याची तुला जी कामाला वस्तू लागते ना ती घ्यायची त्याची.
हा. हा.
मस्त पैसे जमा करायला. हो का?
हा, कॅमेरा पण घेते ते.
हा, काय पण घेता येते जास्त पैसे जमा झाले की.
मग काढून ठेवायचे असे.
हा.
हा, मग असा निघत काढत असतो मग. मग मग निघायचे मग.
असं करायचं असतं होय. आता सध्या नाही निघत पैसे त्यामधले.
हा, पाहिजे मग किती बदले.
लय बोलले पाहिले मी.
पाहिले का? नोटा फाटतात तसं आपटू नको हा.
तिला ते हे कधी घ्यावं लागणार आहे ते टायगर बटन दाबलं की पैसे घेऊन जाते.
हो, ते गल्ले नवीन आहेत ना टायगरचे.
हा.
बाळा, हे गल्ला भरला ना, मी तुला टायगरचा गल्ला देते.
हा.
ते बटन दाबलं की बाहेर येते आणि तुझे पैसे घेऊन मध्ये घेऊन जाते.
हा.
नंतर लॉक काढायचं आणि मग काढायचं बाहेर.
हा. मला लय आवडते. मग असं नाही काढत.
हा.
असं नाही काढत फक्त.
हा, असं नाही निघ.
हा.
हा.
दुसरा मी कसं दिखारे.
तू कशी दिसायलीस?
मग माझा प्रूफ बना.
काय चाललं फ्रेंड?
कसं झालं फ्रेंड?
कसा वाटायलाय जुट्टू वगैरे?
ले आम्ही.
यम्मी वाटायलाय.
हा.
मेकअप कसा वाटला?
अच्छा.
अच्छा वाटला. मग जेवण करायचंय आता?
नाही.
तू राखी कुणाला बांधलीस आता सध्या?
पप्पाला.
हा.
माझा शेट आले असते ना ते.
हं,
<laughs> पैसे गल्ल्यात गेले आता. आम्ही जेवढे मानसीला पैसे दिले होते तेवढे गल्ल्यात दिलेत आता ठेवून, हो ना? तर आपल्याला काहीतरी मोठी वस्तू घ्यायच्या मानसीच्या स्वतःच्या पैशानं.
माणसाला आता ड्रेस घ्यायचा.
काय घ्यायचंय?
ड्रेस घ्यायचा का?
हा, ड्रेस.
हो का?
हा, मग लय छान येते की ड्रेस, मग घ्यायचा.
लातूरला जाऊन.
मग घ्यायचा.
हा, लय छान लाग, मग लय छान येते ड्रेस.
आज आपल्या घरी काय निघालं होतं बाहेर रोडला?
सापाचा पिल्लू.
हो का?
हा.
मग मारलं का मग कसं केलं?
ढुकलून लावलं.
तुला दिसलं होतं? आणि कसं पळू लागलं ते?
हा हा. मग असं असं करत होते असं, मग जीप काढली थोडी.
कशी जीभ बाहेर काढली होती त्यानं?
असं.
असं केलं होतं?
असं थोडीशी काढत होते असं.
असं काढत होतं होय.
हम्म.
बर बर, चला, व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye friend.
Bye bye friend.
चला, करू काम.
Bye bye.
रक्षाबंधनचा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर छान असे स्वीट कॉर्न आहेत, सध्या मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी अवेलेबल आहेत.
मी खाल्ले.
इथं भांडे आहेत आता ठेवले.
मी खाल्ले.
काय खाल्ले? स्वीट कॉर्न खाल्लेस का?
हम्म.
तर छान असे स्वीट कॉर्न आणून आता सध्या भाजणं सुरू आहेत आपले. तर तुम्ही पण आनंद घ्या, कारण खूप मस्त आणि इतकी टेस्टी लागायलेत ना सध्या, तर खूपच छान.
लय छान लागलं की हे.
हो का?
हा.
अहमदपूरमध्ये बस स्टँडला अवेलेबल आहेत.
<laughs> काय म्हणला हो तुम्ही?
अहमदपूरमध्ये बस स्टँडच्या.